हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे, ज्या चॅनलचं नाव आहे सीमा कटम. तर आत्ता सकाळचे सात वाजले, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळी उठलं खरंच खूप छान वाटतं. तर मी तशी साडेपाच वाजताच उठले होते, पण मला भांडे वगैरे घासायचे होते, तर उशीर झाला. तर आत्ता वाजलेले आहेत सात आणि आज वातावरण पण खूप छान झाले. बाळा तू काय करतो? तर बाबूचं सकाळी सकाळी चाललंय मम्मीची सॅन्डल घालून फिरायचं आहे ना. हाय म्हण, हॅलो. टाटा नाही, हॅलो हॅलो, टाटा नाही. एवढी मोठी सॅन्डल घालून पळायला लागले. पडशील पडशील. येतं का चालता? येतं. मम्मीची सॅन्डल घालून चालायला येतंय. हॅलो म्हणा, शुभ सकाळ, शुभ सकाळ. नाही नाही, शुभ सकाळ असं म्हणायचं. Good morning, good morning, good morning म्हण ना, गुड मॉर्निंग. काय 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 छान वाटायला. आज सकाळी उठले, सगळेच उठले. काय बाळा, अरे रे पडशील. तर आता सगळ्यांच्या मोठाल्यांच्या चपला घालायला शिकल्या आणि चपला घालून ना त्याला पडायची पण भीती वाटत नाही. बघू शकतो केवढे हिलची सँडल आहे, तरी पण तो सँडल घालून नाचतो. कसं नाचतो बाळा तू? थांब, अगोदर घाल, पडशील पडशील बाळा. तर अजून माझी आंघोळ राहिली, उशीर झाला. लवकर उठून पण भांडे वगैरे राहिले होते, रात रात्री नव्हते केले. कोजागिरी पौर्णिमामुळे अगोदरच उशीर झाला आणि त्याच्यामुळे आत्ता उशीर झाला. आत्ता मला आंघोळ करायची, अजून स्वयंपाक वगैरे राहिला, रुद्रांचं पण जेवायचं राहिले. आणि मेन म्हणजे तो रात बाबू काय करतो, बाबू काय करतो बाबू? <laughs> बाबूची पण आज आंघोळ राहिली, नाही तर तो सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर उठून आंघोळ करतो. टाटा कशाचा आवाज आला बाळा? घंटा गाडी आली, त्याचा आवाज येतोय आता. पडशील बाळा मम्मीची चप्पल घालून. आता म्हणजे आंघोळ पण राहिली, स्वयंपाक पण करायचा आहे, बाबूला जेव पण घालायचंय. चल मम्मा घाल घाल, त्या बाहेर नाही घालायची. हम्म ही अगोदर घाल, ही घाल अगोदर. बस थांब थांब, कशी घालायची थांब. अशी ठेवली, घाल घाल ना. नाही मग राहू दे. चल अगोदर सगळ्यात अगोदर रुद्रांशला जेवण घालते, कारण की उशीर झाला, साडेसात वाजले. आणि नंतर आमच्या आंघोळ्या वगैरे आणि नंतर स्वयंपाक. तर मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे रोजची रुटीन.